तमाम देशवासियांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, कारण मान्सूनचं प्रवेशद्वार असलेल्या केरळमध्ये अवघ्या काही तासात मान्सून दाखल होणार आहे. त्यामुळे हवामान खात्याच्या औपचारिक घोषणेकडे संपूर्ण देशाचं लक्ष आहे. केरळमध्ये पाऊस येण्यासाठीचं पूरक वातावरण तयार झालंय, त्यामुळे राज्यातही येत्या 3 ते 4 दिवसात मान्सून राजा हजेरी लावू शकेल. 3 दिवसांपूर्वी मान्सून श्रीलंकेत दाखल झाला होता, त्यानंतर मान्सून केरळ मार्गे देशात आणि राज्यात दाखल होतोय. दरम्यान वातावरणातील बदलाची चाहूल बळीराजाला लागली आणि शेतीच्या कामांची लगबग ठिकठिकाणी पाहायला मिळते. तिकडे केरळमध्ये आज मान्सून दाखल होण्याची शक्यता असतानाच रायगड जिल्ह्यातल्या काही भागात मान्सूनपूर्व पावसाच्या सरी बरसल्या. रायगडच्या पनवेल, उरण परिसरात रिमझिम पावसाने हजेरी लावली, तर दिवेआगारमध्ये देखील सकाळी पाऊस झालाय. सकाळी पाऊस झाला, त्याचप्रमाणे अलिबाग, रोहा, पेणमध्ये देखील हे पावसाचं चित्र बघायला मिळालं. इकडे मुंबईकरांना काल पावसाच्या रिमझिम सरीने दिलासा दिला, तर तिकडे नवी मुंबईत काळे मेघ दाटून आल्यामुळे सगळ्यांनाच पावसाची चाहूल लागली. ढगाळ वातावरणामुळे हवेतही गारवा आहे. दरम्यान संपूर्ण नवी मुंबईत तुरळक सरी बरसलेल्या आहेत. मान्सूनपूर्व पावसाने नवी मुंबईकर सुखावले, त्यामुळे येत्या 3 जून पर्यंत मान्सून राज्यात दाखल होण्याची शक्यता आहे.